या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा: नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Audio Jungle. Audio Jungle.
बोरी-खोडद जिल्हा परिषद गटात मोठी चुरस. निमगाव सावा जुन्नर तालुक्यात नव्याने तयार झालेल्या बोरी-खोडद जिल्हा परिषद गटात नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी महिला आरक्षण निश्चित झाल्याने स्थानिक राजकारणात चुरस वाढली आहे. या गटात जिल्हा परिषदेसाठी इच्छुक महिला उमेदवारांची संख्या मोठी असून पंचायत समितीसाठी बोरी बुद्रुक गण सर्वसाधारण तर खोडद गण ओबीसी महिलांसाठी आरक्षित आहे. या गटात जिल्हा परिषदेसाठी पुणे जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष, पुणे जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अध्यक्ष सौ कविता संदीपान पवार, भारतीय जनता पक्षाच्या माजी महिला मोर्चा पुणे जिल्हा सरचिटणीस सौ सुनंदाताई महादू गाडगे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार महिला तालुका अध्यक्ष चंदाताई बाबाजी गाडगे, निमगाव सावा, विशाल जुन्नर पतसंस्थेच्या माजी संचालिका संगीताताई भास्कर गाडगे, आदर्श सरपंच बोरी खुर्द सौ कल्पनाताई वैभव काळे, ग्रामपंचायत सदस्य बोरी बुद्रुक सौ कोमलताई युवराज कोरडे, MBA agree Jijamata कृषी भूषण पुरस्कार ॲग्रोवन सकाळ तर्फे शारदा गोविंद पवार, जन्मशताब्दी पुरस्कार राष्ट्रवादी महिला किसान पुरस्कार सौ पुष्पाताई अमोल कोरडे व माजी सरपंच वडगाव कांदळी माधुरीताई सचिन निलख या प्रमुख महिला इच्छुक आहेत. एका एका पक्षाचे 2 ते 3 इच्छुक उमेदवार असल्याने तिकीट कोणाला मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. नव्याने जिल्हा परिषद गटात ओबीसी महिला आरक्षणामुळे इच्छुकांची संख्या वाढली. या गटामध्ये समाविष्ट गावे बोरी बुद्रुक, जाधववाडी, निमगाव सावा, औरंगपूर, पारगाव तर्फे आळे, शिरोली तर्फे आळे, सुलतानपूर, पिंपरी कावळ, खोडद, कांदळी, वडगाव, बोरी खुर्द, एडगाव या गावांचा समावेश आहे. गटात बिबट्यांची मोठी संख्या आहे. तसेच शेतीमालाला योग्य बाजारभाव मिळणे, वाड्या वस्त्यांचे रस्ते तयार करणे आणि आरोग्याच्या सुविधा पुरवणे अशा गंभीर समस्या आहेत. ऐनवेळी कोण पक्ष प्रवेश करणार आणि कोणाला तिकीट मिळणार यावर या गटातील निवडणुकीचे चित्र अवलंबून असेल. असे जरी असले तरी होणारी निवडणूक ही नक्कीच चुरशीची होणार आहे, यात काही शंका नाही.